नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, BA BSc BCom द्वितीय वर्ष मराठी द्वितीय भाषा SL Marathi अक्षरविद्या या अक्षरविद्यामध्ये कोरोनाच्या या महामारीच्या काळामध्ये ऑनलाईन पद्धतीनं आपण अध्यापन करत असताना आत्तापर्यंत आपण नको देवराया अंत आता पाहू, कुठे दबा धरून बसले आहे तुफान, श्रावण महिना आला की, माझ्या हाती नसती लेखणी, किनकिन घुंगराची इतक्या कविता, जवळपास 5 कविता पाहिलेल्या आहेत, 3 राहिलेल्या आहेत. आज आपणाला विज्ञान वंदना ही प्राध्यापक आदिनाथ यशवंतराव पवार यांची कविता पाहावयाची आहे. प्राध्यापक आदिनाथ यशवंतराव पवार यांचा जन्म 1948 साली अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील बावी या खेडेगावी शेतकरी कुटुंबामध्ये झालेला आहे. ग्रामीण जीवनातील वास्तवाचे चित्रण करणारे लेखक, कवी म्हणून ते प्रसिद्ध आहेत. विविध वाङ्मयीन नियतकालिकातून कविता लेखन त्यांनी केलेलं आहे. रानमाती, सीनाकाठच्या कविता, ऊन पाऊस, धूळपेर, द्विदल इत्यादी काव्यसंग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत. अनेक साहित्य संस्थांनी पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केले आहे. मराठीच्या अभ्यासकांनी व मान्यवर समीक्षकांनी त्यांच्या काव्यसंग्रहावर विविध वाङ्मयीन नियतकालिकातून समीक्षात्मक लेखन केले आहे. मुंबई दूरदर्शन, नागपूर व अहमदनगर आकाशवाणीवरून त्यांच्या कवितेवर भाष्य केले आहे. त्यांच्या कवितेवर रानगंध आणि इंद्रधनू हे दोन समीक्षात्मक ग्रंथ प्रसिद्ध आहेत. विज्ञान वंदना या कवितेतून बदलत्या विज्ञान तंत्रज्ञानाचे वर्तमान व भविष्यातील मानवी जीवनावर होणारे परिणाम कवीने कल्पकतापूर्वक विज्ञान संकल्पनेतून मांडले आहे. या कवितेमध्ये विज्ञान तंत्रज्ञानाचे वर्तमान आणि भविष्यातील मानवी जीवनावर होणारे परिणाम, विज्ञान तंत्रज्ञानाचं वास्तव चित्रण बदलत्या दृष्टिकोनातून आज वर्तमानामध्ये कसं बदलत आहे, कारण विज्ञान आणि तंत्रज्ञानातून माणसातलं माणूसपण हरवत चाललेलं आहे, माणुसकी हरवत चाललेली आहे आणि मानवी जीवनावर त्याचे दुष्परिणाम होत आहेत. याची कल्पकता, याची वास्तवता कवीनं या विज्ञान संकल्पनेतून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकूणच ही विज्ञान वंदना माणसातल्या माणुसकीचं जे हरपत चाललेलं मूल्यव्यवस्थेचं भान आहे ते पुन्हा जागृत व्हावं. कारण विज्ञानानं खूप प्रगती केली, विज्ञानानं जग जवळ आलं, विज्ञानाने माणूस चंद्रावर गेला, मंगळावर गेला, मंगळावर बंगले घ्यायला लागला. ह्या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असल्या तर माणसातली माणुसकी संपत चाललेली आहे. माणूस माणसाला विचारणा झालेला आहे. गरीब गरीबच होत चालला, श्रीमंत श्रीमंतच होत चालला. ही गरीब आणि श्रीमंताची दरी फाटत चाललेली आहे आणि माणसातल्या माणुसकीचा भाव हरपत चाललेला आहे. हे विज्ञान वंदना या कवितेमध्ये कवीनं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. कविता अशा पद्धतीची आहे. जनुकीय तंत्रज्ञानाने वार्धक्यावर मात केली, 2 शतकं जगण्याची माणसाला हमी आली. पन्नाशीचं पोरपण, सव्वाशीचे तरुणपण, ब्रह्माहाती हृदयगती नुरेल जगी आजारपण. दीर्घ आयुष्याचे आता नवे 4 टप्पे होतील, पंखाळली माणसे भरारत नभी जातील. हायस्पीड ढगावरून चांदण्याचे सिग्नल दुरून, जखम लगेच बिल भरून, संगणकीय महाजाल अनंताची लावी बोली, 2 शतकं जगण्याची माणसाला हमी आली. जनुकीय तंत्रज्ञानाने वार्धक्यावर मात केली, 2 शतकं जगण्याची माणसाला हमी आली. हुंडा गिड्डा बंद होईल, नवी शर्त असेल खास, मंगळावर महिन्यासाठी बुक करा स्वप्न निवास. नवरोबा हनीमूनला चंद्रावर नवरी नेतील, किती वेळा लग्नेनी किती घटस्फोटे होतील. बैलाला मुस्क, मुंगस म्हणतात त्याला, बैलाला मुस्क, महिलाला मास्क, पीक येईल वस्क, इलियनच्या शोधासाठी ब्रह्मांडी याने गेली, 2 शतकं जगण्याची माणसाला हमी आली. विमानेनी रेलगाड्या सौर ऊर्जा धावतील, विनाचालक बॅटरी कार अचूक मार्ग धावतील. रोबो मागेल आरक्षण, माणूस ठरेल कुचकामी, विधर्मी क्लोनिंगची वाणी निनांदेल व्योमी. सिंधू शोधी पाणबुडी, अंतराळाला यान शिडी, प्रगतीचे झळके गुढी, गुंतागुंतीची नि आजोड रोबोटिकनी कामे केली, 2 शतकं जगण्याची माणसाला हमी आली. ही विज्ञान वंदना प्राध्यापक आदिनाथ यशवंतराव पवार यांनी मांडलेली आहे. आजच्या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या काळामध्ये, आजच्या वर्तमान काळामध्ये बदलत्या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या या पद्धतीने भविष्यातील मानवी जीवनावर खूप मोठा परिणाम होणार आहे याचं चित्रण या कवितेच्या माध्यमातूनच कवीनं सांगितलेलं आहे. कारण माणसाची अवस्था जनुकीय तंत्रज्ञानाने वार्धक्यावर मात केलेली आहे. कारण आता बिना लेकरा बाळाचं कुणी राहणारच नाही आहे. कारण तंत्रज्ञान विज्ञानाच्या अशा पद्धतीनं आलेलं आहे की प्रत्येकाला मूल होईल. जनुकीय तंत्रज्ञान आलेलं आहे, वार्धक्य राहणारच नाही आहे. कारण असं म्हणायची वेळच येणार नाही आहे की याला मूल नाही म्हणून. कारण कृत्रिम पद्धतीचा शोध या वार्धक्याच्या दृष्टिकोनातून आपण जेव्हा पाहतो, जनुकीय तंत्रज्ञान ही पद्धत म्हणजे वार्धक्यावर मात करण्याची पद्धत आलेली आहे. 2 शतकं माणूस जगायला लागलेला आहे, माणसाचे आयुष्य वाढलं. कारण 200 वर्ष माणूस म्हणजे माणसाला हमी आली ना. विज्ञानाने इतकं शोध लावले, इतकी प्रगती केली की माणूस 50 वर्ष बालपणातच चाललेला आहे, पोरपण चाललंय 50मध्ये आणि 125चे तरुणपण आलेलं आहे. एकूण 175 वर्षाचं त्याचं आयुष्य राहिलेले 25 वर्ष म्हातारपणाचे, इतकं दीर्घ आयुष्य. कारण हे सगळं आयुष्य हे विज्ञानासारखं गतिमान बनलेलं आहे, त्यामुळं जगामध्ये अनेक आजार निर्माण झालेले आहेत. कारण विज्ञान जितकी प्रगती करतो तितकेच त्याचे दुष्परिणामही होत असतात. कारखान्याच्या आजूबाजूचा जर परिसर पाहिला तर आपल्याला तिथले लोक नाही नाही त्या आजाराचे बळी पडलेले असतात. शहरामध्ये जर आपण गेलो तर मुंगीची रांग तरी कमी असेल, इतकी वाहनाची रांग असते. या रोडवरून पलीकडल्या कडेला माणसाला जाण्यासाठी 2-2 तास लागतात आणि तो धूर नाकात जाऊन गरिबासारखी माणसं मरून जातात आणि काही श्रीमंत माणसं मात्र आपलं आयुष्य वाढवून घेतात. दीर्घ आयुष्याचे आता हे नवे 4 टप्पे या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न कवी आदिनाथ यशवंतराव पवार यांनी वास्तव पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण विज्ञानाने एवढी प्रगती केलेली आहे की विमान किंवा हेलिकॉप्टर यापेक्षाही बदल झालेला आहे. पंखाळली माणसं आकाशामध्ये झेप घेत आहेत, ढगावरून हायस्पीडनं जात आहेत, चांदण्याचं सिग्नल दुरून दिसायला लागलेलं आहे. आणि जर कुठं ॲक्सिडेंट झाला, जखम आली तर लगेच बिल भरून जखम लगेच बिल भरून संगणकीय महाजाल हे अनंताची लावी बोली. हे संगणकानं एवढी प्रगती केलेली आहे, 2 दशकं जगण्याची माणसाला हमी आलेली आहे. संगणकानं गती बदललेली आहे, कारण 100 माणसाचं काम एक संगणक एका तासात करतो. मग माणसाची गरजच राहिलेली नाही आहे. हुंडा फिंडा सगळा बंद होईल, पण एक शर्त मात्र असेल. काय शर्त असेल? की मंगळावर महिन्यासाठी एक स्वप्न निवास बुक करा तुम्ही, आम्हाला हुंडा नको पण मंगळावर स्वप्न. आता मंगळावर स्वप्न निवास बुक करणं काही सोपं काम आहे का एक महिन्यासाठी? जाणं येण्याचा खर्च, यानातून जाणं म्हणजे, कारण नवरोबा हनीमूनला चंद्रावर नवरी घेऊन जाईल. पण ही सगळी जसं विज्ञानाच्या कल्पना आणि संकल्पना बदलत चाललेल्या आहेत, प्रगती होत चाललेली आहे, संगणक युग निर्माण झालेलं आहे, माणसांचं काम कमी झालेलं आहे, बेकारी खूप वाढलेली आहे. इतकंच नाही आहे, विज्ञानामुळं बेकारी वाढली. विज्ञानामुळे जितकी प्रगती झाली, कारखाने आले, कंपन्या आल्या, तितकेच रोग निर्माण झाले. कारण वायू प्रदूषण असेल, ध्वनी प्रदूषण असेल, या सगळ्या प्रदूषणामुळे माणसाचे आजार वाढले, माणसाची बीपी वाढायला लागली. प्रत्येक भारतीय माणूस आज जर विचार केला तर प्रत्येक 100 माणसाच्या मागं 50% माणसं शुगरनं आणि बीपीनं आजारी आहे. ही सगळी पण माणसांच्या अपेक्षा वाढल्या, इच्छा वाढल्या, प्रगती झाली, भरारी झाली, माणूस पैशाच्या मागं लागला, एक मिनिट बसायला वेळ नाही त्याला. आणि मंगळावर शर्त एवढा, हुंडा बंद झाला तर मंगळावर एक स्वप्न निवास बांधायचं, स्वप्न निवास बुक करायचं, किंवा नवरा आपल्या बायकोला घेऊन चंद्रावर हनुमानला जायला लागलेला आहे. पण हे सगळं कसं झालेलं आहे? बोथट. विज्ञानाच्या संकल्पना बोचट झालेल्या आहेत, बोथट झालेल्या आहेत. विज्ञानानं प्रगती खूप केली, पण मानवातलं मानवी मूल्य संपवून टाकलं. समता असेल, स्वातंत्र्य असेल, बंधुता असेल, प्रेम असेल, जिव्हाळा असेल, माया असेल, ममता असेल, ह्या सगळ्या गोष्टी संपल्या. भावाभावातलं प्रेम संपलं, आईवडिलांचं प्रेम संपलं, मुलगा आणि बायकोचंही नातं ती कामापुरतं झालं. कारण आजकालचे व्यवहार फक्त करारबद्ध झालेले आहेत. इतके दिवस मी राहतो, जमलं तर ठीक, नाही तर बाजूला होतो. म्हणून किती वेळा लग्ने आणि किती घटस्फोट होतील, लग्नही किती वेळा होतील सांगता येणार नाही आणि घटस्फोटही किती होतील.
हे सांगता येणार नाही, कारण आजची संस्कृतीच बिघडत चाललेली आहे. पाश्चात्य संस्कृती असेल किंवा विज्ञान संस्कृती असेल, विज्ञानामुळे हे सगळं होत चाललेलं आहे असं म्हणायला काय हरकत नाही. कारण संगणकीय महाजालामुळं खूप प्रगती झाली. 2 दशकं जगण्याची माणसाला गती आलेली आहे. हुंडा बंद झालेला आहे, पण मंगळावर महिन्यासाठी स्वप्ननिवास बुक करण्याची हमी मात्र द्यावी लागणार आहे. नवरोबा हनुमानला चंद्रावर नवरी घेऊन चाललेला आहे, पण किती वेळा लग्न आणि किती घसरपोट होतील याचं काही सांगता येणार नाही, नियम नाही आहे. कारण माणसातली माणुसकीच हरवत चाललेली आहे, कुटुंब व्यवस्था नष्ट होत चाललेली आहे, एकत्र कुटुंब पद्धती संपलेली आहे, विभक्त कुटुंब पद्धती आलेली आहे. आपण दोन आणि आपले मुलं एवढ्यापुरता माणसाचं जीवन चाललेलं आहे. त्यामुळं मुलं काय करतात, कुठं फिरतात, कोणत्या वळणाला लागत आहेत, मुलं चांगल्या वळणाला लागतात का वाईट वळणाला लागतात, ही म्हातारी माणसं घरातली बघत होती, पण आज तीही बघायला तयार नाहीत. बैलाला मुंगसं जसं होतं तसं महिलाला आता मास्क आलेला आहे. पीक येईल वस्क, तशाच पद्धतीचं पीक येणार आहे. म्हणजे जसं पीक आहे तसं धान्य निर्माण होईल. आणि ही प्रगती आज मास्क आलेले आहेत, कोरोनानं सगळ्याला मास्क आणलेला आहे. बैलाला जसं मुंगसं तसं मास्क या कोरोनानं आणलेलं आहे. कारण ही कशामुळं झालेलं आहे? ही विज्ञानाची प्रगती जशी झाली तसं विज्ञानानं वाईटपणही आणलेलं आहे. कारण चीनसारख्या देशानं ह्या कोरोनासारखा कोरोना रेणू बाहेर आणला किंवा आणि यामुळं कोरोनानं सगळं जग बदलून टाकलं, जगाला परेशान करून टाकलंय, जगाची आर्थिक घडी विस्कटून टाकलेली आहे, माणूस माणसात ठेवला नाही आहे. हे कुणं केलं? विज्ञानामुळं. आणि म्हणून सगळ्यांना मास्क आलं, बैलाला मुसक्यासारखं मास्क आलं. एलियनच्या शोधासाठी ब्रह्मांडी याने आली, एलियनचा शोध करण्यासाठी यान निर्माण झालं. 2 शतकं जगण्याची माणसाला मात्र गती आलेली आहे. विमाने, रेल्वे गाड्या सौर ऊर्जेनं धावायला लागलेल्या आहेत. विना चालक आता सगळ्या बॅटरी कार अचूक मार्ग दाखवणार आहेत. रोबो मागेल आरक्षणात मान्सून ठरेल कुचकामी, विधर्मी क्लोनिंगची वाणी निनांदेल मी. सिंधू पाणबुडी शोधेल, अंतराळयान शिडी निर्माण करेल, प्रगतीची झळके गुढी. प्रगती विज्ञानानं खूप केलेली आहे, पण हे सगळी गुंतागुंत माणूस मात्र हरवत चाललेला आहे. कारण हे सगळं रोबो आरक्षण मागेल, आता माणूस कुचकामी ठरेल.
कारण विधर्मी क्लोनिंगची वाणी निनांदेल, कारण बॅटरी कार येईल, अचूक मार्ग दाखवेल, विमाने रेल्वे गाड्या सौर ऊर्जेने धावतील. मग हे सगळं जर होत असेल, इतकी प्रगती होत असेल तर रोबो आरक्षण का मागणार नाहीत? आणि एके दिवशी रोबोच माणसाला मारून टाकतील आणि ते स्वतः आरक्षणानं जगतील. ही विज्ञान वंदना. गुंतागुंतीची आजोड रोबोटिक कामे केली गेलेली आहेत. 2 शतकं जगण्याची माणसाला हमी आली, पण माणसाचं जीवन दर्दमय झालेलं आहे. माणसातली माणुसकी हरवत चाललेली आहे. अरे माणसा माणसा कधी होशील माणूस, माणसाचा झाला काणूस. माणसाने जेवढी विज्ञानाची प्रगती केली तितकेच विज्ञानानं जेवढी प्रगती झाली तेवढी अधोगती झाली. कारण महायुद्धाच्या काळामध्ये जपानच्या नागासाकी आणि हिरोशिमा शहरावर जेव्हा बॉम्ब हल्ले झाले तेव्हा बेचिराग झाली ती शहरं. कारण शोध माणसानेच अणुबॉम्बचा लावला आणि त्याचा वापर माणसांनाच नष्ट नाबूद करण्यासाठी केला गेला. माणसाचा विज्ञानामुळं माणसाचं आयुष्य वाढलं, पण माणूस जर्जर झाला. रोबो आले, त्यांनी आरक्षण मागितली. ही सगळी अवस्थाच विज्ञान वंदनाच्या दृष्टिकोनातून कवीनं सांगितलेली आहे. या कवितेतून मानवी जीवनावर होणारे परिणाम विज्ञानाच्या दृष्टिकोनातून कल्पकतापूर्वक मांडण्याचा प्रयत्न कवीने या ठिकाणी केलेला आहे. इथं ही कविता संपलेली आहे. इथंच आपण थांबू. धन्यवाद.